नमस्कार, मी रंगकर्मी विवान क्षीरसागर. गेले काही दिवस तुमच्या सगळ्यांसमोर माझ्या डोक्यात येणारे अनेक विषय मांडत आलेलोच आहे, पण त्यावर प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे काही घडताना दिसत नाही. बदल हवेत किंवा कोणीतरी काहीतरी करायला पाहिजे या आशेवर न थांबता मीच आपल्या सगळ्यांसमोर एक नवीन सुरुवात घेऊन येते, तुमच्या आमच्या रंगकर्मींसाठी, रंगकर्मींसोबत, रंगकर्मींच्या विरोधात. आंदोलन. आंदोलन म्हणजे उपोषण नाही, आंदोलन म्हणजे धडक मोर्चे नाहीयेत, आरोप प्रत्यारोप नाहीयेत, एक नवीन सुरुवात आहे. आत्ता ज्या दिग्गज मंडळींनी अभिनयाला अधिष्ठान मानलंय, सुरुवात त्यांच्यापासून करूया. प्रश्न विचारायचेच आहेत तर अशा लोकांना विचारूया ज्यांनी अभिनयाला व्यवसाय मानला. तर असे अनेक प्रश्न आणि त्यांची उत्तरं जाणून घेण्यासाठी शुक्रवार सव्वीस जुलै सायंकाळी सहा वाजता तुम्ही सगळ्यांनी नक्की या बालभवन डोंबिवली पूर्व येथे. भेटूया लवकरच.